रात्रीचे 2 वाजलेले इथं आणि माझ्या हर्षूचं खूप गरम अंग झालेलं आहे बघा. तर मी हर्षूले उठून हर्षूले तापाचं औषध दिलेलं आहे बघा. औषध दिलं तापाचं, पिलं माझ्या हर्षू. हर्षू पिलं ना तू औषध? आणि आता ठेवा लागले मी. मीठ घेतलं पाण्यातनी आणि थंड पाणी घेतलं आणि पालं वेस होती याच्या पट्ट्या ठेवायला हर्षूच्या याच्यावर डोक्यावर आणि हातापायाले पण थंड थंड पाणी लावायली. इथं बी नावडं नाही. तू झोप ना मग, नावते ना मी. झोप, नावते मी. हे बघा, माझा हर्षू झोपला आता. माझा हर्षू झोपला आणि आता माझ्या हर्षूच्या अंगावर पट्ट्या ठेवायच्या आहे. इथं बी नाही ठेवलं मम्मी, तिथं बी नाही ठेवलं मम्मी म्हणते. लय वाडकोळ नाही हर्षू ठेवत तरी पण. भात टाकत राहू दे मग, भातच टाकते काढून. थोडंसं करावं देत जात जाई ना. हो मग ठेवू देत नाही, काढू काढू टाकते. उतून न तो बच्चू झोप ना. हं?
मी तो
इकून तोंड करावं ते पोरगं तिकून यायला लागलं. होय हो होय, इकून तोंड करा ते पोरगं तिकून यायला लागलं. काय म्हणलं हर्षू? काऊन मग नाव दे ना, अंग गरम आहे ना. हां हां, आग होईल? आग नसते होत त्यांना, आग नसते होत. नाही होत नसते, होत नसते. लावू का? हां, लावू नको हर्षू. ते पा हर्षूला पाहिलं आता पट्ट्या लावायच्या तर. हर्षू लावू दे ना इकडं, लावू दे ना. लावून मग तर सकाळी न्यावं लागेल त्याला दवाखान्यात. नाही आता कुठं दवाखाने उघडे तर सकाळी न्यावं लागेल लवकर उठून.
हा टरबूज खायचं का मग? पाणी प्यायचं का?
नाही.
टरबूज खायचं का?
हो.
बर, एक गिलास पाणी पिला हर्षूनं या गिलासानं आणि आता मग ते टरबूज खायचं. केवढं आहे बा टरबूज हर्षू? तेवढं मोठं आहे आता. तर हर्षूला टरबूज कापून देणार आहे आता थोडंसं. आणि माझा हर्षू आता थोडंसं टरबूज खायला. बर, कारण आम्ही जेवण केले होते रात्री, तर हर्षू जेवला नव्हता, त्याच्यामुळं हर्षू टरबूज खायला.
पप्पा नाही म्हणता.
पप्पा झोप पडले काऊन मग? तर हर्षूनं 2-3 घास खाल्ले. हे बघा, नाही खायचं म्हणते. खाय ना हर्षू.
नाही.
हं. हर्षू म्हणते मम्मी मला हे नाही खायचं, डबल कापून दे दुसरं. तर आता हे कापून देते हर्षूसाठी. हर्षू तू कुठं चालला मग? जाय बाथरूमात चू करून या, पटकन या. नाही. हर्षूचं इश्त्यावानी अंग होतं, तर औषध दिलं, तर औषधानं थोडा फरक पडला. आणि पट्ट्या पण ठेवल्या होत्या मी मिठाच्या, थंड पाण्यात मीठ टाकून. हो मा, हो मा, मी सकाळी खाते, मी सकाळी खाते. मग आता नाही, मग भूक नाही ना आता, भूक नाही आता, आता भूक नाही मला, भूक नाही मला आता. नाही नाही. हां, काय काढायला हर्षू? हं. माझा हर्षू माझ्या हर्षूच्या हातानं खात आहे. ह्यातलं पण एवढं खाल्ला हर्षूनं टरबूज. आणि आता हर्षू झोपायला. हर्षू खाऊन घेऊन मग तेवढं बस. हां हां, हात धुवायचे? कुठं चालला हात धुवायला मग? कुठं धुतो मग हात? इथं कुठं? इथं कुठं? बाथरूमात धुतं का? हं, जाय भाई धुई. मग कशाला उठवतं पप्पाले? झोपू दे ना.
ना.
हर्षू दरवाजा कशाला उघडायला रे? कुठं चालला मग तू?
उधर.
कुठं चालला मग तू?
इथं सुद्धा ते दरवाजा.
तू कुठं चालला हर्षू? हर्षूचा टावेल काऊन घेतला मग?
ए बाळा इथं.
<laughs> घेते काढून त्याच्या पप्पाच्या अंगात. एवढा हर्षूचा अंग गरम असून त्याच्या पप्पांना हर्षूचा टावेल गुंडाळला तर लगेच हर्षूनं काढून घेतला. हो मा, हो मा. पप्पाले म्हणला का? बर बर. कुठं गेलता मग तू? बाथरूमात केली होती ना मग तू?
अजून केली.
हो मा. बाहेर तेडी. बरं, ते मच्छरचं बटन दाबावं.
बंद कर.
तर आता झोपला माझा हर्षू आणि आता झोपणारी मी. तर 4 वाजलेले इथं, कंप्लीट 4 झालेले इथं. तर आता झोपणार आहे मी.